नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती ग्राउंडची ब्रेकिंग न्यूज घेऊन आलोय. तारीख आली भाऊ. शेवटी आपण सांगितलं होतं की जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्या पोलीस भरती ग्राउंडला सुरुवात होणार आहे. तर भरपूर विद्यार्थी मित्रांचं म्हणणं होतं की नाही सर, सध्या होणार नाही, पावसाळा आहे, अमुक आहे, धमुक आहे, आचारसंहिता आहे, भानगडी आहे. तर मित्रांनो शेवटी सांगितलं होतं जो विश्वास ठेवेल तो 100% सक्सेसवर जाईल आणि ज्यांनी मेहनत घेतली आहे तर निश्चित मित्रांनो त्यांना ही वर्दी मिळणार आहे. आता वयवाढ विषय संपलेला आहे का मित्रांनो, ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. चलू बघा नेमकी काय बातमी आजची. तर बघू, हेच परिपत्रक सध्या आलेलं आहे समोर, ते 16/5/2024चं परिपत्रक. तर कुठून निघाले परिपत्रक तर बघू शकता, समादेशक, कुठले समादेशक आहे, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 10 सोलापूर. आणि त्यांनी सांगण्यात आलेलं आहे, त्यांच्या विषय असा होता की पोलीस भरती प्रक्रिया सन 2022-23 करता मैदाने प्रमाणित करून मिळण्याबाबत. तर बघा, उपरोक्त संदर्भ विषयास अनुषंगाने सादर करण्यात येते की राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर ह्या घटकामध्ये पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सन 2022-23 ही 6/6/2024 रोजी सुरू होत आहे. तर डिक्लेअर माहिती आलेली मित्रांनो बघू शकता, अधिकृत माहिती 6/6पासून 6 जूनपासून ही भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. आणि फक्त एकल्या सोलापूर SRPFची नाही तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक घटकामध्ये ही भरती सुरू होणार आहे. तर खूप मोठी ब्रेकिंग न्यूज ही समोर आलेली मित्रांनो. तरी बघू शकता समोर काय हे प्रमाणित करण्यास सांगितलं आहे, कोणाला प्रमाणित करण्यास सांगितलं ग्राउंड, हे सांगितलं जिल्हा क्रीडा अधिकारी. तर हे ऑफिशियल जे काही मित्रांनो कामं असतात, हे जिल्हा क्रीडा अधिकारी हे सोलापूरची तपासतील की ग्राउंड योग्य आहे. आणि त्यांचे ग्राउंड जर बघायला गेलं तर कुठले कुठले ग्राउंड तयार केलं ते 5 किलोमीटर धावण्याचं, 100 मीटर धावण्याचं 2 ट्रॅक आहेत आणि गोळाफेकचे 4 मैदान आहेत. तर हे प्रमाणित होऊन मिळण्यास विनंती आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही बातमी समोर आलेली आहे. तर आता निश्चिंत राहा मित्रांनो, 6 जूनपासून सुरुवात होणार आहे आणि ज्यांनी आपल्या न्यूजवर पहिल्यापासून भरोसा ठेवला आहे निश्चित त्यांची तयारी झालेली असेल. आणि ज्यांना वाटत होतं की नाही इतक्या लवकर ग्राउंड होणे शक्य नाही, त्यांचं आता निश्चित त्यांच्या तोंडावर 12 वाजले असतील. तर निश्चित आपल्या न्यूज बघत राहा, चॅनलचे जे काही ऑफिशियल अपडेट असतात, काही सूत्राकडून माहिती मिळते ती निश्चित आपण टाकत असतो. टेलिग्रामवर सुद्धा आपण टाकलं होतं, बघून घ्या टेलिग्रामवर बघितलं नसेल. आणि सर्वात अगोदर सर्वात तत्पर पोलीस भरतीची कुठलीही अपडेट फक्त HELPING GANESHवर मिळेल. पुस्तक नव्हे, गर्दीतून वरती जाण्याचा यशो मार्ग म्हणजेच 666 प्लस जम्बो भाग 1 आणि भाग 2. भाग 1मध्ये मिळणाऱ्या 2004 ते 2018मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका आणि भाग 2मध्ये मिळेल 2019 ते 2023मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका प्लस 250 सराव टेस्ट असे एकूण 670 पेपरचा जर आपण सखोल अभ्यास केला मित्रांनो, निश्चित 90+ मार्काची गॅरंटी देणारं मार्केटमधलं एकमेव पुस्तक मित्रांनो हे आपण पुस्तक घेतलं पाहिजे. बेस्ट सेलर आहेत, टॉपरची चॉईस आहे, फुल्ली अपडेटेड एडिशन आलेलं आहे. तर निश्चित हे पुस्तक आपण घेतलं पाहिजे. हे साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे. या पुस्तकाचा वापर करून निश्चित आपण 90+ मार्क घेऊ शकता. ग्राउंडची तयारी सुरू आहे, सोबत अभ्यास पण करायचा मित्रांनो. 6 जूनपासून ग्राउंड सुरू होत आहे आणि मित्रांनो आता ग्राउंड प्लस अभ्यास असं दोन्हीही स्तरावर आपल्याला लढावं लागणार आहे. तर निश्चित ग्राउंडचं चांगलं झालं असेल तर अभ्यासाकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे मित्रांनो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, भेटूया नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.